ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. दोडामार्ग तालुक्यातील मणेरी येथील जठार बाबा देवस्थानचा वर्धापन दिन सोमवारी मोठ्या भक्तिभावात साजरा झाला. सर्वदूर प्रसिद्ध असलेल्या या जागृत देवस्थानात परिसरातील तसेच गोमंतकीय भाविकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. वर्धापन दिनानिमित्त पहाटे काकड आरती, अभिषेक, विशेष पूजाविधी आणि सत्यनारायण महापूजा पार पडली. त्यानंतर भजन, कीर्तन, हरिपाठ, नाट्यप्रयोग असे कार्यक्रम पार पडले. भाविकांसाठी महाप्रसादाचीही व्यवस्था करण्यात आली होती. देवस्थान परिसर फुलांनी आणि विद्युत रोषणाईनं सजवण्यात आला होता. मणेरीवासीय, परब कुटुंबीय आणि देवस्थान मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दर्शन आणि महाप्रसादाचं चोख नियोजन केलं होतं. पंचक्रोशीतील शेकडो भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा उत्साहात पार पडला.